आरक्षण सर्व्हेच्या बहाण्यानं दरोडा, नायब तहसीलदारांच्या घरावरच दरोडा. अमरावतीतला धक्कादायक प्रकार. राज्यभर सध्या मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षण सुरू आहे. राज्य सरकारी कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षणासाठी डेटा गोळा करतायत. मात्र सर्वेक्षणाच्या बहाण्यानं दरोडा घालण्याचा धक्कादायक प्रकार अमरावतीत घडलाय. मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी आल्याचं सांगत दोन दरोडेखोरांनी दिवसाढवळ्या दरोडा घातला. धक्कादायक म्हणजे नायब तहसीलदारांच्या घरावरच हा दरोडा घालण्यात आला. राठी नगर परिसरात नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या पत्नी घरात एकट्याच होत्या. त्यावेळी जनगणनेचं काम करायला आलो अशी बतावणी करत दोन तरुण आले आणि आधार कार्ड दाखवा असं सांगत दोघांनी घरात प्रवेश केला. चाकूचा धाक दाखवत अडसुळे यांना या दोन्ही तरुणांनी बांधलं. सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा 5 लाखांचा ऐवज चोरट्यांनी दिवसाढवळ्या लुटून नेला.
मला सगळ्यांचे नावे विचारली. मग मी सगळ्यांची नावं सांगितले आणि आधार कार्डचा नंबर विचारला. तो आधार कार्डचा नंबर दिला आणि मग एकदम मला पाणी मागितलं. पाणी मागितल्याबरोबर मी आतमध्ये आली आणि पाणी द्यायला बाहेर जशी निघाली तसंच मला त्यांनी माझ्या मानेवर चाकू लावला.
मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण सुरू आहे, तसेच जनगणनेचे आरक्षणाकरचे कारण सांगून आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की असे सर्वेक्षण करण्यासाठी कोणीही इसम आल्यास त्याला घराच्या आत प्रवेश देऊ नये, बाहेरूनच त्यांना माहिती द्यावी आणि आपण जर घरात एकटे असाल तर जर कोणी जवळ असेल शेजारी तर त्यांना नक्कीच बोलवा.
या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरोडेखोरांची दृश्य सीसीटीव्हीत चित्रित झाली आहेत. मात्र दोघांनीही तोंडाला रुमाल बांधलेला असल्यामुळे त्यांना शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे.
मराठा सर्वेक्षणाच्या नावाखाली अमरावतीत दरोडा घातला गेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे नायब तहसीलदारांच्या घरावर जो आहे तो हा दरोडा घातला गेला आहे. त्यामुळे अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चांना आता उधाण आलं आहे. नायब तहसीलदारांचं घर जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्यांचं काय, असा सवाल अमरावतीकर या निमित्तानं उपस्थित करताय. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर तारे, समी अनिरुद्ध दावाडे, झी मीडिया, अमरावती.